सिल्लोड तालुक्यातील शिवना येथील नॅशनल उर्दू प्राथमिक शाळेत शालेय शिक्षण आहाराचे साहित्य चोरीला गेल्याची घटना उघडकीस आली होती. या प्रकरणी शाळेचे मुख्याध्यापक शेख राजीक शेख सादिक यांनी दिनांक ५ रोजी अजिंठा पोलीस ठाण्यात तक्रार नोंदवली होती. फिर्यादीनुसार, सोमवार दिनांक ३ रोजी सायंकाळी ४ वाजल्यापासून मंगळवार दिनांक ४ रोजी सकाळी ९च्या दरम्यान अज्ञात चोरट्यानं शाळेच्या परिसरात प्रवेश केला. चोरट्यानं पोषण आहारातील तांदूळ, तेल, मूगडाळ आणि मसूर डाळ असा एकूण अंदाजे २७,००० रुपयांचा माल लंपास केला होता. घटनेनंतर पोलिसांनी तांत्रिक तपास, सीसीटीव्ही विश्लेषण आणि गुप्त माहितीच्या आधारे तपासाला वेग दिला. त्यानुसार चोरी प्रकरणातील आरोपी शेख अनिस शेख यासीन (वय ३०, रा. यशवंतनगर, सिल्लोड) याची ओळख पटली आणि त्याला ताब्यात घेण्यात आले. चौकशी दरम्यान आरोपींकडून चोरीस गेलेला संपूर्ण १००% मुद्देमाल हस्तगत करण्यात आला असून गुन्ह्यात वापरलेली ॲपे रिक्षा MH 20 EK 3784 देखील जप्त करण्यात आली आहे. न्यायालयाकडून आरोपीला २ दिवसांची पोलीस कोठडी मिळाली होती. आरोपीची कसून चौकशी केली असता त्यानं यापूर्वीही तालुक्यातील विविध ठिकाणी शालेय पोषण आहार चोरीस केल्याची कबुली दिली आहे. आरोपीला शनिवारी सिल्लोड न्यायालयात हजर करण्यात येणार आहे. या संपूर्ण कारवाईत पोलीस अधीक्षक डॉक्टर विनयकुमार राठोड, अपर पोलीस अधीक्षक अन्नपूर्णा सिंह आणि उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर दिनेशकुमार कोल्हे यांचं मार्गदर्शन लाभले. ही कामगिरी सहाय्यक पोलीस निरीक्षक अमोल ढाकणे, पोलीस उपनिरीक्षक धम्मदीप काकडे, पोलीस कॉन्स्टेबल भागवत शेळके, संदीप कोधलकर, कृष्णा वाकरे, विकास लोखंडे तसेच पोलीस अंमलदार रामानंद बुधवंत आणि विजय पवार यांनी यशस्वीरित्या पार पाडली. न्यूज 18 सह्याद्री, सिल्लोड तालुका प्रतिनिधी मुजीब शेख.